नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला, बरेच दिवस व्हिडिओ काही टाकता आले नाही, काही कारणानिमित्त मला काही वेळ भेटला नाही. चला आता इथे बघा, तुम्हाला मी आज सांगणार आहे की बघा, ज्यावेळेस आपण ब्लाऊजची कटिंग करतो किंवा पेपर कटिंग करतो तर आपल्याकडनं आहे ना एक मिस्टेक काय होते ते तुम्हाला सांगणार आहे. आता इथे बघा, ब्लाऊज घेतलेला आहे आणि इथे बघा, ज्यावेळेस आपण आहे ना इथे हुक लावून घेतो, पहिलं हुक लावल्यानंतर आहे ना इथे बघा, इथे अशा चुन्या येतात किंवा अशा घड्या पडतात. आता इथे तुम्हाला दाखवते, हे बघा, हे पहिलं हुक लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर ब्लाऊज घातल्यानंतर, बॉडीमध्ये ब्लाऊज घातल्यानंतर हे बघा, असं जर केलं ना थोडंसं, हे बघा इथे काय होतं, हा कपडा आपला ताणला जातो आणि इथे चुन्या येतात किंवा घड्या पडतात. आता इथे का होतं असं ते बघणार आहोत आणि आपल्याला कटोरी ब्लाऊजसाठीच आपल्याला बघायचं आहे. बाकीच्या दुसऱ्या प्रिन्सेस कट, फोर टक्स याला नाही, आपल्याला फक्त कटोरीसाठी. इथे बघा असं खेचल्यासारखं होतं, हे बघा इथे चुन्या येतात. तर ते काय येऊ नये किंवा काय येतात त्याच्यावर मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. चला इथे बघा, ब्लाऊज घेतलं तर आता त्याच्यानंतर आपल्याला पेपर कटिंग दाखवायची आहे. आता इथे बघा, पेपर घेतलेला आहे मी आणि त्याच्यावरती मार्किंग करून घेतलेली आहे. जशी आपण मार्किंग करतो किंवा जशी आपण मापं टाकतो तसंच इथे मी मापं टाकून घेतलेले आहे. आपल्याला फक्त बघायचं का इथे चुन्या का येतात किंवा घड्या का पडतात, त्याच्यामुळे इथे ना आता तुम्हाला मी हे सांगणार आहे. आता इथे बघा, आता नेहमीसारखं आहे ना, इथे आपण हे बघा शोल्डर घेतलेलं आहे ते बरोबर घेतो, हा आपला पुढचा गळा असतो तो पण बरोबर घेतो, मुंडा पण बरोबर घेतो आणि क्रॉसपट्टी पण आपण इथे एक साईडला 2.5 इंच, एक साईडला 3 इंच अशी घेतो. आता त्याच्यानंतर आता इथे आपण कटोरी पण टाकून घेऊ. आता नेहमीसारखी कटोरी पण आपण इथे बघा, हे बघा इथे कटोरी पण घेतो, इथून 1 इंच वरती घेतो आपण, हे बघा इथं. आता इथे झाली आपली ही कटोरी. आता ही मूळ कटोरी आपली, हे बघा बघू शकता. आणि याच्यावरून आपण मोठी कटोरी काढत असतो. आता ही कटोरी पण आपण व्यवस्थित काढतो किंवा बरोबर काढतो, पण आता प्रॉब्लेम काय होतो, आता इथे बघा, इथे प्रॉब्लेम होतो आपला, तर तो का होतो. आता इथे बघा, हा आहे ना पाठीमागच्या मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे.
हा पाठीमागच्या मुंड्याचा आकार आहे आणि आता आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. सगळं आपलं आहे ना इथे जे चुन्या येतात किंवा घड्या पडतात तर ते सगळं पुढच्या हा मुंड्याचा आकार आपण घेतो ना तो आपल्याकडनं आहे ना मिस्टेक होते किंवा चुकतो तो. त्याच्यामुळे आपल्याला इथे ना एकदम परफेक्ट असा पुढच्या मुंड्याचा आकार घ्यायचा असतो. आता तिथे काय करायचं, आता इथे बघा, इथून काय करतो आपण, इथून मोजलं ना अर्धा इंच आतमध्ये घेतो. हे बघा इथं समजा इथे आलंय इथे, आणि त्याच्यानंतर आता आपण काय वेळेस काय करतो, हे बघा आता इथून पण अर्धा इंच आत घेतो. आता मी ते पुढे तुम्हाला सांगते. पहिले बघा आपण इथून आतमध्ये अर्धा इंच आलो. हे बघा हा पुढच्या मुंड्याचा आकार आहे. आता तुम्हाला मी हे बघा घेऊन दाखवते. आता समजा आपण हा पुढच्या मुंड्याचा आकार घेतला, हे बघा बघू शकता मी इथपर्यंतच घेतला, म्हणजे आतूनच घेतलेला आहे. हे बघा बघू शकता, म्हणजे आता इथे बघा हा बॉक्स आहे ना आपला, त्याच्या आतूनच मी घेतलेला आहे, म्हणजे इथून बाहेर गेलेली नाही, इकडे पण बाहेर नाही आली. आता आता इथे बघा, आता इथे बघा, आता इथेच आपल्याला ब्लाऊज असं चुन्या चुन्या होतात. हे बघा इथं असं या पद्धतीने इथे असे रिंकल्स पडतात किंवा फुगा येतो. आता ते का होतं ते सांगते मी तुम्हाला. हे बघा आता आपण कटोरीसाठी ना नेहमी असा आतूनच घ्यायचा, इथे असा आकार. तुम्ही 1 इंच घ्या, 1.5 इंच घ्या, तुमच्या पद्धतीने तुम्ही जो घेत असाल तो. मिस्टेक आपली ही होते की बघा आपण काय करतो, आता इथे आहे हा पॉइंट आहे इथे, आणि आपण काय करतो हे बघा हा आहे ना इथून हे बघा असा इथपर्यंत असा जोडतो, म्हणजे हे बघा इथून झाला ना तो असा येतो आणि आतून आपण घेतो, हे बघा असा, म्हणजे हा कपडा इथला हा आहे ना हा बॉक्स आपण बनवलेला आहे त्याच्या बाहेरून आपण घेतला इथे. आता आपण कटिंग कुठून करणार, इथून, आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण शिवू ना तर आपण आपले पूर्ण पाव इंचापेक्षा थोडीशी जास्त कपड्यामध्ये दाबल्या जातं, तर इथं येणार. त्याच्यामुळे इथे ना हे बघा इथे अशा या इथे अशा घड्या पडतात किंवा इथे ब्लाऊज ओढल्यासारखं होतं, खेचल्यासारखं होतं. म्हणून आहे ना आपल्याला आहे ना बाहेरून यायचं नाही आहे जास्त. पुढच्या मुंड्याचा आकार आहे ना हा आपण बॉक्स बनवला आहे ना, हा चौरस बनवला आहे ना, त्याच्या आतूनच आपल्याला हे बघा असा घ्यायचा. तुम्ही हे मुंड्याचं माप आहे ना परफेक्ट जर घेतलेलं असेल ना तर अजिबात इथे ना चुन्या पडणार नाही किंवा फुगा येणार नाही, घड्या पडणार नाही. तुम्ही ही पद्धत वापरून बघा. आता ज्यावेळेस तुम्ही कटोरी ब्लाऊज कटिंग कराल ना तर पेपरवरती पहिले कटिंग करून बघा आणि त्याच्यानंतर ब्लाऊजवरती ठेवून नंतर कटिंग करा अस्तरवरती आणि शिवून बघा किती फरक पडतोय ते. या पद्धतीने आपल्याला आतूनच घ्यायचं आहे, बॉक्स आहे ना त्याच्या आतूनच घ्यायचं आहे पुढचा पण मुंड्याचा आकार, बाहेरून जास्त यायचं नाही इकडनं, कारण का हा कपडा आहे ना कमी पडतो इथे. हे बघा बाहेरून आल्यानंतर आहे ना हा कपडा एवढा आपण कटिंग करतो हा, आणि त्याच्यानंतर परत आपण शिवायच्या वेळेस आहे ना असं इकडनं शिवतो आणि इकडनं पण आता इथून आपण कटिंग केली कटोरीची, पण आपण शिवताना काय करू इकडनंच घेऊ ना शिवायला, तर इथला कपडा आहे ना हा कमी पडतो इथला, त्याच्यामुळं तो इथे ना हे खेचल्यासारखं होतं आणि ह्या घड्या पडतात किंवा चुन्या येतात. तुम्ही ही ट्रिक वापरून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि खूप फरक पडतो. आणि ही फक्त कटोरी ब्लाऊजमध्येच करायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला थोडंसं सांगितलेलं आहे, बघू शकता असं करायचं आहे. इथे कमी हा कपडा होतो, त्याच्यामुळे ना ज्यावेळेस आपण आहे ना इथे बघा हे पहिलं हुक लावतो, इथे आपलं पहिलं हुक लावल्यानंतर आहे ना इथे मग हा कपडा असा खेचला जातो, त्याच्यामुळे आहे ना इथे पण आपल्याला आहे ना थोडासा कपडा पाहिजे आणि आतूनच आपण आहे ना अशी कटिंग करायची, ते याच्या बाहेर यायचं नाही जास्त. आता आपण काय करतो इथे बघा चून पडते किंवा फुगा येतो, त्याच्यामुळे काय करतो आपण जास्त बाहेरून येतो, आपल्याला असं वाटतं का नाही याच्यामुळे आहे ना इथे ह्या आतून आलो ना तर मग कमी होईल असं होतं, असं वाटतं आपल्याला, पण तसं नाही आहे. तुम्ही करून बघा, एक ब्लाऊजला तुम्ही असं कटिंग करून बघा आणि नंतर तुम्ही बघा किती फरक पडतो ते. आणि इथे बघा आता तुम्हाला मी हिची ब्लाऊजवर दाखवते, हे बघा हे बघा इथे ना, हे बघा आता हे हुक लावलेलं आहे आणि हे बघा हा इथलाच भाग आहे, पुढचा पाठीमागचा भाग आहे ना आपला, हा आकार बरोबर असतो, पण आपण काय करतो हा जास्त आतून घेतो, त्याच्यामुळे ना जसं आपण इथे बघा हा बॉक्स बनवलेला असतो ना त्याच्यामध्येच घ्यायचा इकडनं. हे बघा इथून आहे ना असं आपण ब्लाऊज घातल्यानंतर हे बघा ओढल्या जातं, ताणल्या जातं आणि इथे मग आपलं हे बघा इतक्या घड्या पडतात किंवा चुन्या पडतात. कारण का इथे आहे ना हे बघा हा कपडा आहे ना असा आहे ना स्ट्रेच होतो इथला भाग. हे बघा हा कपडा आहे ना सरळ नाही आहे, स्ट्रेच होतो. हे बघा आता इकडचा आहे ना, आता हे बघा इकडचा हा आहे ना हा स्ट्रेचेबल असा होत नाही, पण ज्यावेळेस आपण आहे ना हा कटोरीच्या मधला जो पार्ट आहे ना तो असा कटिंग केल्यानंतर, आता तुम्हाला कटिंग करून दाखवते मी. हे बघा आता इथून आपण पुढचा गळा कटिंग करू. आता त्याच्यानंतर आपण ही क्रॉसपट्टी ती कटिंग करून घेऊ. क्रॉसपट्टी पण आहे ना अशी आपण सरळ घेतो ना तर थोडीशी ना इथून आहे ना कटोरीच्या मध्यभागी ना इथे असं अगदी पाव इंच आहे ना थोडीशी खालून घ्यायची, एवढी छान कटोरी बसते ना. कारण का आपण जेव्हा ही क्रॉसपट्टी आणि कटोरी ना जोडतो ना त्यावेळेस ही क्रॉसपट्टी ना आपल्या कटोरीवरती चढत नाही. नाही तर आता समजा बघा इथूनच अशी सरळ घेतली ना अशी अशी या लाईनीमध्ये, तर मग काय होतं ही जोडतो आणि ती थोडीशी वर सरकते ही क्रॉसपट्टी. त्याच्यामुळे ना थोडंसं आहे ना असं गोलाकार घ्यायचा इथपर्यंत असं कटोरीच्या मध्यभागी, म्हणजे आपली कटोरी ना बॉडीमध्ये घातल्यानंतर छान बसते. हे बघा आता ही क्रॉसपट्टी आहे आपली, आपण नंतर ती वाढवून घेत असतो. आता तुम्हाला थोडंसं फक्त इथे मी मार्किंग करून दाखवली ती. आता प्रॉब्लेम आपला काय आहे ते तुम्हाला सांगायचं होतं मला. ही आपली मूळ कटोरी झाली, ही बघा. आता त्याच्यानंतर आपण बघा हा पाठीमागचा मुंड्याचा आकार आहे आणि हा पुढच्या मुंड्याचा आकार आहे. आता पुढच्या मुंड्याचा आकार मी कुठून घेईल होता ती कटिंग करून दाखवते तुम्हाला.
बघू शकता, हे बघा आता आपण हे बघा इथून मी असा सरळ लाईन मारून घेतली ती आणि इथून पण अशी ही सरळ झाली. आता इथून बघा मी हा पुढच्या मुंड्याचा आकार आहे ना फक्त असा याच्या आतूनच दिलाय. आणि आता इथे बघा ज्यावेळेस आपण ब्लाऊज घालतो ना त्यावेळेस आता इथे बघा हा कपडा आहे ना सरळ आहे, हा पण कपडा असा सरळ येतो, हा पण असा सरळ येतो, पण इथला हा कपडा आहे ना ब्लाऊज घातल्यानंतर हा कपडा आहे ना स्ट्रेच होतो. हे बघा इथला कपडा आहे ना हा स्ट्रेच होतो, स्ट्रेचेबल होतो तो, त्याच्यामुळे घातल्यानंतर आहे ना असा तो ताणल्या जातो. त्याच्यामुळे आहे ना हे बघा इथून आपण आतून हा कपडा जास्त कटिंग केल्यामुळं हा प्रॉब्लेम इथं येतो. तुम्ही करून बघा, त्याच्यानंतर तुम्हाला समजेल की आपला काय प्रॉब्लेम होता तो. ह्या पद्धतीने तुम्हाला छोटीशी माहिती दिली ती मी. चला याच्यानंतर तुम्हाला पुढचा व्हिडिओ भेटल. आता इथे बघा माझ्या घरात आहे ना कॅटला छान असे बेबी पण झालेले आहे, तुम्हाला आवाज येत असेल. आणि ह्याच रूममध्ये इथे आहे, अगदी 2-3 दिवसच झाले बघा, त्याच्यामुळे मला व्हिडिओ पण टाकता आल्या नाही, कारण का तिला 4 बेबी झालेले आहे छोटे छोटे. चला ह्या पद्धतीने तुम्हाला थोडीशी माहिती दिली. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.